राम राम मंडळी, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता मी इथं वावरात आलोय. मी ही कैरी खात होतो ना, लय खायला गोड आहे. आमच्या साल्याचं हे मोठं पोरग, त्याचं नाव वैभव, तो आहे ना जनावरांना पाणी पाजू राहिलाय. म्हैस आहे ना लय उन्हाने तापली होती, मग तिच्यावर गार गार पाणी टाकू राहिला. माझी ही पोरगी राजेश्वरी, तिला आहे ना मांजरीचं कुत्र्याचं लय येड, ती बसली कुत्र्याबरोबर खेळत. इथे शेड बांधलंय ना, हे खास जनावरांसाठी बांधले. आमचे सासू सासरे पहिले ना या मळ्यातल्या घरात राहायचे. इथं मळ्यात मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. इथं सावली असल्यामुळे गारवा पण मस्त आहे. आता ही माझी पोरगी पहा, ती म्हैस आहे ना पाणी पिऊ राहिली आणि ती मस्तपैकी म्हशीवर बसली. ती म्हैस पण आहे ना लय गरीब आहे, अजिबात मारीत नाही कोणाला. माझी पोरगी ना माझ्याकडे पाहून हसत होती. तिला म्हणलो, बाई आता खाली उतर, बाद झालं. तिने पण माझं पटकन ऐकलं, खाली उतरली. राजेश्वरीने हे पिल्लू सोडलं आणि गेली पाणी पाजायला. ते पिल्लू ना तिला घेऊन पळत सुटलं. मी म्हणलो आता काय खरं नाही हिचं. इथली मळ्यातली बैलजोडी एकच नंबर. तुम्हाला एकच बैल दिसला का? दुसरा पण पहा. हे पोरग आहे ना मळ्यातला कामाला एक नंबर आहे. त्यांनी जनावर सोडून पाणी पाजून सावलीत बांधले, त्यांना चारा कापला. बाकी शाळेत काय एवढं हुशार नाही. मगाशी मी कैरी खाल्ली नाही, ती या झाडाची होती. इथं मळ्यात टाइमपास करून झाल्यावर आम्ही मोर्चा मग धरणाकडे वळावला. मी आता म्हणाल धरण कोणतं? भावानो, हे धरण लय मोठं आहे, याला म्हणतात खडकपूर्णा धरण. तुम्ही युट्यूबवर सर्च करून पहा. चला मग माझ्या बरोबर धरण पाहायला. या व्हिडिओचा पार्ट 2 पाहण्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.